नमस्कार, आज आपण सुंदर अशी एक रेसिपी पाहणार आहोत. तर व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे आपल्याला आता दिसतच आहे की ही डाळ अतिशय मोकळी झालेली आहे आणि ती अतिशय मऊसुद्धा आहे. एक दोन दिवस ती राहिली तरीसुद्धा अगदी मऊ अशी ती राहते. तर त्यासाठी आपण एक वाटी चणा डाळ छान अशी स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली आहे आणि त्यामध्ये आपण थोडंसं पाणी घालून तीन ते चार तासासाठी आपण हिला भिजत ठेवलेली आहे. आणि या ठिकाणी आपली ही डाळ जी आहे तर ती भिजलेली आहे आणि आपण ती आता एका चाळणीवर ओतून घेतलेली आहे आणि त्यातलं पाणी चांगलं निघून गेलं पाहिजे. त्यानंतर आपण ही डाळ जी आहे तर ती मिक्सरला बारीक अशी वाटून घेणार आहोत. आता या ठिकाणी आपली डाळ ही वाटून झालेली आहे आणि आपलं जो डाळ जी आहे वाटली डाळ ही मऊ राहण्यासाठी एक खास जी ट्रिक आहे तर ती ही आहे की त्यामध्ये आपण आता अर्धी वाटी जवळजवळ दूध टाकून घेतलेलं आहे आणि हे दूध जे आहे तर ते आपण आता मिक्स करून आपण हे कुकरच्या भांड्यामध्ये कुकरमध्ये वाफून घेणार आहोत. म्हणजे दोन शिट्टे येईपर्यंत आपल्याला हे वाफून घ्यायचं आहे. आपण ही जी कच्ची डाळ असते तर ही वाटल्यानंतर आपण तशीच फोडणीत घालतो आणि आपल्याला मग थोडासा त्या गुठळ्या वगैरे तयार होतात आणि कालवायला सतत हलवावं लागते. त्यामुळे काय होतं की सतत सतत हलवावं लागते, खाली ते चिकटण्याची भीती असते, असा सगळा प्रकार असतो. त्यापेक्षा हे अतिशय सोपं असं पडते. तर ही एक खास ट्रिक आहे की आपण यात दूध टाकायचं आहे आणि छान कुकरमध्ये त्याला दोन शिट्ट्या आणून घ्यायच्या आहे. आणि हे मिश्रणसुद्धा आपण मिक्सरमधून छान असं रवाळ असं काढून घेतलेलं आहे. आपण पाहू शकता की ते सुंदर अगदी एकही गाठ त्यामध्ये राहिलेली नाही आहे. आणि त्यानंतर आपण एक पॅन घेतलेला आहे आणि त्या पॅनमध्ये आपण तेल घालून घेतलेलं आहे आणि त्यात मोहरी, कढीपत्ता आणि हिरवं जे वाटण आहे त्यात जिरं वगैरेसुद्धा आहे आणि हिंग आपण या ठिकाणी टाकून घेतलेला आहे. आणि थोडीशी छान रंग येण्यासाठी आपल्याला हळद घालायची आहे. तर ही हळद घालून आपण छान त्याला परतून घेतलेलं आहे. आणि जी वाटली आपण डाळ होती तर ती आपण ते डाळीचं मिश्रण पूर्ण आपण त्यामध्ये टाकून घेणार आहे. थोडं हलवून घेणार आहोत आणि उरलेलं मिश्रणसुद्धा आपण त्यामध्ये घालून घेणार आहोत.
आणि थोडं परतून झाल्यानंतर आपल्याला त्यात चवीनुसार आपल्याला मीठ घालायचं आहे. आणि या ठिकाणी आपल्या असं लक्षात आलं असेल की आपण तेलाचा वापरही अतिशय कमी केलेला आहे, नाहीतर ही डाळ अशी मोकळी होण्यासाठी आपल्याला भरपूर तेलाचा वापर हा करावा लागतो. पण या ठिकाणी अगदी कमी तेलात आपली सुंदर अशी डाळ तयार झालेली आहे आणि त्याचा रंगसुद्धा अतिशय सुरेख आलेला आहे. आणि आता त्याला छानपैकी हलवून पहा किती अगदी इझिली ते आपल्याला परतवता येत आहेत आणि खाली लागण्याची सुद्धा भीती नाही आहे. तर अगदी थोडीशी आपण याला झाकण ठेवून वाफ आणून घेणार आहोत आणि त्यानंतर आपण हे छानपैकी असं एकत्र कालवून घेणार आहोत. आणि या ठिकाणी आपण ओल्या नारळाचा जर चव असेल तर तो तोसुद्धा चव म्हणजे आपण ओल्या नारळ किसून त्याचा जो किस आहे ओल्या नारळाचा तो आपण यामध्ये टाकू शकतो. पण या ठिकाणी मी कोरडं जे खोबरं आहे तर त्याचा किस मी यामध्ये घातलेला आहे आणि कोथिंबीरसुद्धा आपण बारीक कापून त्यामध्ये घातलेली आहे. आणि कोरडं खोबरं टाकल्यामुळे ते अगदी सात आठ दिवसपर्यंत आरामात टिकते. आणि छान पुन्हा आपण एक वाफ याला काढून घेणार आहोत. तर या ठिकाणी मी साखर टाकलेली नाही आहे. आपल्याला वाटलं तर आपण किंचित साखर टाकू शकतो किंवा लिंबाचा रस टाकू शकतो, पण या ठिकाणी मी दोन्ही गोष्टी टाकलेल्या नाही आहेत. आपण जेव्हा हे वाटली डाळ जेव्हा आपण खायला देऊ त्यावेळेला आपण एक लिंबाची फोडसोबत देऊ शकतो आणि ते आपण चटणी म्हणूनसुद्धा खाऊ शकतो, म्हणजे तोंडी लावणं अशी ही चटणी म्हणूनसुद्धा आपण ताटाला वाढू शकतो. आणि याचा तर गणपतीत आणि मंगळागौरीला नैवेद्य किंवा प्रसाद म्हणूनसुद्धा ही वाटली डाळ वाटत असतात. तर ही रेसिपी माझी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.